नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एम एच टी व्ही चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभेची निवडणूक दोन महिन्यावर येऊन ठेपली, तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय नेत्यांनी कंबर कसली आहे आणि अजून त्यांचे दौरेसुद्धा सुरू झालेले आहेत. या दौऱ्यादरम्यान सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. अशातच आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला. तर मुख्यमंत्री हे लोचट मजनू आहेत. दिल्लीच्या दारातील एवढे लोचट मुख्यमंत्री आजपर्यंत पाहिले नाहीत. मात्र ज्या दिवशी त्यांची सत्ता जाईल त्या दिवशी दिल्ली त्यांना पायापाशी सुद्धा उभा करणार नाही, असा हल्लाबोल देखील खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर लगावला. आणि लोकसभा मतदारसंघामध्ये असलेल्या अपयशानंतर महायुतीला लाडक्या बहिणी आठव लाडके बहिणीची आठवण झाली. मात्र तोपर्यंत फक्त फुटलेले लाडके आमदार आणि फुटलेले लाडके खासदार या पलीकडे कोणाचे नाव घेणार, असं देखील त्यांनी म्हणाले. तर महाविकास आघाडी आणि लोकसभेला चांगलं यश मिळालं. आता विधानसभेची तयारी जोरात चालू झाली आहे. काल बुढ्या बुलढाण्यात होतो, आता आज कोल्हापुरात आहे. या राज्यातील वातावरण असं आहे की कोणत्याही परिस्थितीत राज्यातील सत्ता बदल होईल. हे सरकार सध्या राज्याच्या तिजोरीतून किती उधळपट्टी करत आहेत. लाडक्या बहिणींना पैसे मिळालेच पाहिजे. त्यांचा आकडा पंधराशे रुपयाचा आकडा आहे. मात्र पुढे जर आमचा आमचं सरकार आलं तर त्यामध्ये घोष होऊ शकते, असं द्यायचे असं देखील सूचक विधान त्यांनी केलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.